नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये श्रीकांतची भूमिका साकारणारे अभिनेते सुदेश म्हशीळकर यांच्यावर मराठी अभिनेत्री प्राची पिसाट हिने अश्लील मेसेज पाठवल्याचे आरोप केले होते. प्राचीने सुदेश यांच्या मेसेजचे स्क्रीनशॉट सोशल मीडियावर शेअर केले होते. सुदेश आपल्याला घाणेरडे मेसेज पाठवून त्रास देत असल्याचंही प्राचीने म्हटलं होतं, ज्यामुळे मराठी सिनेसृष्टीमध्ये मोठी खळबळ उडालेली. तसेच प्राचीने सुदेश यांनी आपली माफी मागावी असं देखील तिच्या पोस्टमध्ये म्हटलं होतं. त्यामुळे या प्रकरणानंतर सुदेश यांना सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोलिंगचा सामना आता करावा लागत आहे. लोक सुदेश यांच्या सोशल मीडियावरील फोटोखाली वाईट कमेंट करून त्यांना ट्रोल करत आहेत. त्यामुळेच सुदेश यांनी आता एक मोठा निर्णय घेत इंस्टाग्रामवरून त्यांच्या सर्व पोस्ट आणि व्हिडिओ डिलीट केले आहेत. सुदेश यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आता एकही पोस्ट दिसत नाहीयेत. काल परवापर्यंत सुदेश यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्यांचे फोटो आणि रील्स दिसत होत्या, परंतु आता त्यांनी त्या सर्व हटवल्या आहेत. मात्र इतकं सगळं होऊनही सुदेश यांनी प्राचीची माफी मागितलेली नाहीये. तर या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.